नमस्कार मंडळी, सर्वांचं एका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. मंडळी, एक ऑगस्टपासून आता आपली ई पीक पाहणीची सुरुवात झालेली आहे. तर आता यावेळेस जे ई पीक पाहणीचं ॲप आहे ह्याच्यामध्ये काही मेजर चेंज आलेले आहे. जसं की आधी आपल्याला सांगायचं की आपण ज्यावेळेस नोंदणी करायला जायचो, फोटो ज्यावेळेस आपण अपलोड करायचे त्यावेळेस ते काहीतरी अंतर दाखवायचं की या अंतरावर जाऊन तुम्ही फोटो काढा किंवा या अंतरावर जाऊन तुम्ही नोंदणी करा. तर ही आता मेजर अपडेट आता आपल्या या ॲपमध्ये आलेली आहे. तर ज्यावेळेस आपण आता ॲप घेणार आहोत तर यावेळेस ॲपचं व्हर्जनसुद्धा चेंज झालेलं आहे. यावेळेस जे ॲपचं व्हर्जन आहे हे आहे आता four point zero point zero. मग आता हे व्हर्जन घ्यायचं कुठून, हे नवीन जे अपडेट आलेली आहे हे सोयीस्कर आहे की कठीण आहे, हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मी सुतीक्ष्ण धोटे आणि तुम्ही बघत आहात Indian Fasal. तर मंडळी, तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला एक ॲप स्क्रीन दिसत असेल की सर्वात आधी जे आपलं जे तुमच्याकडे आता ॲप आहे अवेलेबल, हे काय करायचं की सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तिथं आपल्याला ई पीक पाहणी हे ॲप सर्च करायचं आहे. आता ई पीक पाहणी ज्यावेळेस आपण हे ॲप सर्च करू की ई पीक पाहणी, त्यावेळेस काय होणार आहे की आपल्याला आपल्या जे ई पीक पाहणीचं ॲप आहे तिथं आपल्याला ओपन ऑप्शन येणार आहे. जर तुमचं ॲप अपडेट असेल तर, जर अपडेटेड ॲप नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट नावाचं ऑप्शन येणार आहे. आता अपडेट नावाचं ऑप्शन आल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपलं जे ॲप आहे हे अपडेट करून घ्यायचं आहे. आता हे प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्यानंतर जे आपलं अपडेटेड ॲप आहे त्या ॲपमध्ये जायचं आहे. मग ॲप कोणतं आहे, आपलं ई पीक पाहणीचं आपलं ॲप असणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. आता ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस ॲपमध्ये एंटर होणार आहात त्यावेळेस तुम्हाला दोन वेळा हे ओ टी पी मागणार आहे, कारण की तुम्हाला रजिस्टर करायचं आहे तुमच्या स्वतःला, म्हणजेच नवीन खातेदार नोंदणी आपल्याला करायची आहे. आता जसं तुम्ही बघू शकता की मला डायरेक्ट सहा ऑप्शन आलेले आहे, कारण की मी ऑलरेडी खातेदाराची नोंदणी केलेली आहे. ठीक आहे, हे नोंदणी केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे सहा ऑप्शन आहेत त्याच्यापैकी जे ऑप्शन आहे की पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती मागणार आहे की काय काय कोणती कोणती गोष्ट आपल्याला द्यायची आहे. तर इथं मी पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक केलाय, कारण की मी ऑलरेडी माहिती भरलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी माहिती दुरुस्त करतो, हे ऑप्शन सेमच असणार आहे आपल्याला. तर याच्यामध्ये आपल्याला जे आपला खाते क्रमांक आहे हे सर्वात आधी निवडायचं आहे. जे आपला खाते क्रमांक असणार आहे तेवढे पण खाते क्रमांक इथे येणार आहे. तर ते निवडल्यानंतर आपल्याला गट क्रमांक विचारणार आहे. तर गट क्रमांक आपल्याला निवडायचा आहे, जे आपला गट क्रमांक असेल ते. जसं आता माझं इथे एकशे एक आहे. जर तुमचं एकाच खाते क्रमांकामध्ये दोन तीन गट असेल तर ज्या क्षेत्रात तुम्ही उभे आहे त्या क्षेत्राचा गट क्रमांक आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर जमिनीची एकूण क्षेत्र आपल्याला तिथं लिहायचं आहे की किती क्षेत्र आपल्या एकूण जमिनीत आहे. याच्यामध्ये पोट खराब आणि आपली जी सुपीक जमीन आहे सर्वांचं इथे एकत्रित लिहायचं आहे. त्याच्यानंतर आपला जर शेतामध्ये काही पोट खराब असेल तर पोट खराब आपल्याला इथं नोंदवायचं आहे. त्यानंतर जे आपला हंगाम आहे, हंगामामध्ये हंगामामध्ये आपल्याला दोन ऑप्शन येणार आहे, एक संपूर्ण वर्षभराचा येणार आहे आणि एक खरीप सीझनचा येणार आहे. तर आपण खरीप सीझन हे ऑप्शन निवडायचं आहे. खरीप सीझन ऑप्शन निवडल्यानंतर त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे की पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहे हे इथं भरायचं आहे. जसं की माझं दोन सत्याऐंशी आहे, जर तुमचं जेवढं क्षेत्र असेल तेवढं क्षेत्र तुम्हाला तिथं भरायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग भरायचा आहे. पिकाचा वर्ग म्हणजे काय, तुम्ही जर एकच पीक लावलेलं असेल, जसं की मी यावेळेस सोयाबीन लावलेलं आहे, तर तुम्हाला निर्भीड पीक म्हणून निवडायचं आहे. जर तुम्ही इथे बहु बहुपीक जर लावलेलं असेल, जसं की तूर आहे, सोयाबीन आहे, तर तुम्हाला बहु मिश्र पीक इथं ऑप्शन निवडायचा आहे. तर त्यानंतर निर्भीड पीक निवडल्यानंतर तिथं निर्भीड पिकाचा प्रकार कोणता आहे, जसं की निर्भीड पिकामध्ये तुम्ही संत्रा लावला असेल, फक्त आणि फक्त संत्रा, तर तुम्हाला तिथं संत्रा करायचा आहे, म्हणजे फळबाग करायचा आहे. जर तुम्ही तिथं सोयाबीन घेत असाल तर सोयाबीन आपलं पीक आहे, म्हणून आपण इथं पीक नावाचा ऑप्शन निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर आता पिकांची व झाडांची नावे आपल्याला इथं लिहायचं आहे की कोणत्या प्रकारचं पीक आपण इथं घेणार आहोत. जसं की मी आता सोयाबीन घेणार आहे म्हणून सोयाबीन. इथं तुम्ही बाकी पण ऑप्शन बघू शकता की तुम्ही मूंग घेत असाल, उडीद घेत असाल, कापूस घेत असाल, हे सुद्धा ऑप्शन इथं आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे आपण सोयाबीन इथं निवडणार आहोत. हे झाल्यानंतर आपलं क्षेत्र किती आपण इथं इथं भरायचं आहे ते करायचं आहे. जे आपण पीक विमा जेवढ्याचा फाडलेला आहे तेवढं क्षेत्र आपण इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर जलसिंचनाचं साधन कोणतं आहे, तुम्ही नदीतून पाईपलाईन आहे किंवा धरणातून आहे किंवा विहिरीमधून आहे, तर ते आपल्याला इथं सिंचनाचा स्रोत लिहायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे, विहीर, तलाव, बंधारा, खूप सारे ऑप्शन दिलेले आहे. त्याच्यामधून जे आपलं सुटेबल ऑप्शन आहे ते ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर तुम्ही पिकाला पाणी कशा प्रकारे देता, जलसिंचनाचा तुमचा प्रकार कोणता आहे, तर ठिबक आहे, तुम्ही खालून पाटाचं पाणी देताय, मोकाट सिंचन देताय की तुषार सिंचन देताय. जसं की बहुतेक वेळा सोयाबीनामध्ये आपण तुषार सिंचन देतो, परंतु काही शेतकरी ठिबक सुद्धा लावत असतात. तर जे आपल्याला सुटेबल असेल ते ऑप्शन इथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर जे आपली लागवडीची दिनांक आहे, इथं न चुकता आपली जी पीक आपण जे विमा काढलेला आहे तेच तारीख इथं मेन्शन करायची आहे. तर ते आपण इथं तारीख मेन्शन करूया. हे संपूर्ण माहिती पुन्हा एकदा चेक करायची आपल्याला. ही माहिती एकदा आपली कन्फर्म झाली, बरोबर आहे, त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर जे मी तुम्हाला म्हटलं होतं की मेजर अपडेट याच्यामध्ये आपल्याला दिसून येते, ते म्हणजे यावेळेसपासून यांनी काय केलेलं आहे की आपल्या जे शेत आहे याचा त्यांनी नकाशा केलेला आहे. म्हणजे आता तुम्ही हे जे बघू शकता की हे पिवळ्या कलरचं तुम्हाला फोटो दिसत आहे आणि लाल कलरची बाउंड्री दिसत आहे. जे पिवळ्या कलरचं पूर्ण आहे हे माझं शेत आहे. याचं एकशे एक आपला जे सर्वे नंबर गट क्रमांक आहे याचं पूर्ण क्षेत्र इथं आपल्याला दिसलेलं आहे. आता या क्षेत्रामध्ये राहून कुठेही या क्षेत्रामध्ये राहून आपण ई पीक पाहणी करू शकतो. म्हणजेच जे माग मी तुम्हाला आधी म्हटलं की एवढे अंतर दूर किंवा एवढे जवळ जवळ याचा प्रश्न राहिलेला नाही आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला इथं गट क्रमांकापासूनचे अंतर हिरव्या रेष हिरव्या याच्यामध्ये आलेलं आहे की शून्य पॉईंट शून्य शून्य मीटर, म्हणजे आपण याच गट क्रमांकामध्ये आहोत. मग इथून काय करायचं, आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्याच्यानंतर मेन जे आहे आपल्याला फोटो काढायचे की पहिलं छायाचित्र आता इथं शून्य शून्य मीटर ऑलरेडी आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक फोटो काढायचा आहे, पहिला फोटो काढायचा आहे, ठीक आहे, पहिला फोटो काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला फोटो काढल्यानंतर हे फोटो जे आहे हे आपल्याला थोडासा वेळ घेणार आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे छायाचित्र तुम्हाला दोन सबमिट करायचं आहे आणि हे दोन सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे आपलं बरोबर तिथं साईन आहे त्याच्यावर क्लिक करायचं हिरव्या रेषेमध्ये.
फोटो घेतल्यानंतर ते सुद्धा आपल्याला आपल्या सोयाबीनचा असो, तूर असो, हे सबमिट करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही शेवटी एक विंडो ओपन होणार आहे, त्याच्यावर तुम्हाला पूर्ण माहिती एकदा चेक करायची आहे.
आता हे फोटो सबमिट झाल्यानंतर शेवटची गोष्ट काय येणार आहे आपल्याला की एकदा ते पूर्ण माहिती बरोबर आहे की चुकीची आहे हे संपूर्ण तपासून पाहायचं, बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि शेवटी आपल्याला काय करायचं आहे, सबमिट पुढे जा म्हणून सबमिट करायचं आहे.
सगळी माहिती जर अचूक असेल तर ते तिथे एक बॉक्स तुम्हाला दिसत असेल स्क्रीनमध्ये, त्या बॉक्सवर क्लिक करायचं आणि पुढे जा म्हणून ऑप्शन क्लिक करायचं आहे. म्हणजेच आपली माहिती त्यानंतर सबमिट होणार आहे.
आणि ही जी माहिती भरलेली आहे आता तुम्ही ही काय करू शकता, बॅक आल्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवामध्ये दोन प्रकारचे, पीक पेरणीची माहिती भरा आणि पिकांची माहिती पहा.
आता हे झाल्यानंतर तुम्हाला आपली माहिती भरलेली आहे की नाही हे कुठं चेक करायचं आहे, तर तुम्ही पुन्हा पीक माहिती नोंदवामध्ये जायचं.
पिकांची माहिती पहामध्ये तुम्ही गेले असता तुम्हाला तिथं तुमची जे भरलेली माहिती आहे हे तुम्हाला शॉर्टमध्ये दिसणार आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला पिकांची माहिती पहा त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तिथं तुम्हाला तुम्ही जे भरलेली माहिती आहे हे शॉर्टमध्ये तिथं तुम्हाला दिसणार आहे.
आणि ओळी वरी जे आहे हे लाल रेषेमध्ये अठ्ठेचाळीस तासात तुमची जर काही तुम्हाला वाटलं की गलत काहीतरी माहिती झालेली आहे तर ते तुम्ही तिथून दुरुस्त करू शकता.
आणि त्याच्यावरती तुम्हाला लाल रेषेमध्ये एक माहिती एक रेष कंटिन्यू चालू असणार आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की अठ्ठेचाळीस तासामध्ये जर तुमची काही दुरुस्ती असेल तर ते तुम्ही दुरुस्ती करू शकणार आहे.
तर अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही स्वतःच्या बांधावर स्वतःच्या शेतात राहून ही ई पीक पाहणी करू शकता. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. माहिती कशी वाटली हे सुद्धा आम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती पाठवा. धन्यवाद.